अरे बाबा, इथल्या सोडून कीर्तन झाल्यावर आडव्या होत्या मला. यांची नजर म्हणजे महाराज, यांनी जर एकदा पाहिलं ना महाराज, घराचं वाटोळ होऊ शकतं. फक्त यायनं पाहावं तसं नाही कळलं. एखाद्याचं घर चांगलं होऊ शकतं, एखाद्याचं पण झालं असं, हिनं हांडा लावला पण नजर तिकडं. आता ते दोन्ही पोरं ऊस मागायले, दादा इतका चॅप्टर म्हणले देतो. खांद्यावरचा ऊस काढला ना असा आडवा धरला दोन्ही हातात. आता आडवा धरला तरी भावाचं पोरग बुडाकून आणि याचं पोरग वाड्याकून, आणि हिची नजर कसा ऊस देते दादा. दादा इतका चॅप्टर, दादाने एक गुडघा असा वर केला आणि असा ऊस होता ना तो असा मोडला आणि असा केला. आता याच्या पोराला गेला बुडाचा आणि भावाच्या पोराला आला वाड्याचा. आणि ते पाहिलं भाऊ जैन अरा तन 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 चपलाच्या अंगठे तुटले. घरी गेल्यावर तिचा मालक जेवत होता, काय गिळीता तुम्हाला तर लय गोड वाटत, लयच भाऊ चांगला आहे, हीच वाटोला आम्हाला माहिती आहे, हो माझं बी लेकरू होतं ना त्याचं. दादा असं करून असं त्यालाही कळा ना असं म्हणजे काय. ते म्हणला झालं काय, म्हणले इकडं या ऊस एक होता आपल्या लेकरानं बुडाकून धरला तुमच्या भावाच्या पोटात वाड्याचं गोड असतं पाच. तो म्हणला असं कुऱ्हाड, त्यानं कुऱ्हाड घेतली मारायला कोणला. माझा दृष्टांत संपला. पण सिद्धांत काय, ऊस एक आहे आणि पोरं जर समजायचं भाऊजाईनं पाहून घरी सांगितलं नसतं तर बुडाचं सोडून त्यानं वाड्याचं जरी खाल्लं तरी काही फरक पडला नसता. आणि यानं देताना ऊस जर असा मोडून असाच दिला असता तर एका घराचे दोन घरं झाले नसते. म्हणजे यानं मोडून आपल्या पोराला गोड गेलं पाहिजे. ही जर गोड नाही, हा कडूपणा जर त्याच्या आत असेल तर त्याच्या आत दया कधीच चांगली राहू शकत नाही. आपला बरं याला प्रमाण आहे, याला प्रमाण आहे. आपुलियाचा कळवळा आणि का बाळा नये. अरे बाबा आपलं ते आपलं आणि दुसऱ्याचं ते. अरे मे महिन्यामध्ये पत्रावर पोरग उभं होतं आणि चप्पल पायात नाही. बापानं हाक मारली, बाळ्या चप्पल घाल, म्हणले मी घालणार नाही. अरे म्हणले पाय जळत असतील, ऐकाच ना ते, ते ऐका ना. बापानं असा विचार केला, त्याचं 3 महिन्याचं घरात झोपलेलं होतं, नाव देऊ घालून म्हाताऱ्यानं उचलून वाळूच्या गांजावर आणून ठेवलं, त्याला वाळूचे चटके बसले आणि ते आरडू लागलं की हा की हा. त्यानं वरून पाहिलं, म्हाताऱ्या उचल उचल मरण. म्हातारं म्हणलं हे मरण आणि ते जगल का, उदर उदर उदर. त्यानं पथरावून डायरेक्ट उडी टाकली, जवळ आला आणि घेतलं. म्हणलं कळायला पाहिजे. ते म्हणला पाऊण तास झालं बिना चपलाचं माझं उभा आहे तेव्हा मला काय होत असेल.
तू हो नुसतं 3च मिनिटं ठेवलं तर पत्राच्या खाली उडी टाकली. आपली दया अशीच आहे, अशीच आहे. आणि एक सांगू का, जेव्हा तुम्ही आपल्या मुलाला बाळू म्हणताना तेव्हा दुसऱ्याचा मुलगा जर तुम्हाला कार्टा दिसत असेल तर तुमच्या मुलावर कोणीच दया करू शकत नाही. आपलाही बाळूच आहे आणि दुसऱ्याचाही बाळूच आहे. अजून सांगू का, दुसऱ्याच्या मुलाला तुम्ही जोपर्यंत दादा म्हणत नाही तोपर्यंत तुमच्या मुलाला काका सुद्धा कोणी म्हणण्याकरता तयार नाही. आणि ही वृत्ती आपल्या आत जास्त बसली, हा कडूपणा आपल्या आत बसल्यामुळं आपल्याला बाहेरच्या जगातली दया कळत नाही. संत महात्मे ती सांगतात, दयावंतजी अंतरी. आणि हे सांगण्याकरता कुठून आलो म्हटले अभंगाच्या दुसऱ्या
येथे उपकारासाठी येथे उपकारासाठी
वा वा.
बार खुमाई, बार खुमाई, बार खुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. तुमच्या आमच्यावर उपकार करण्याकरता वैकुंठाहून आले. प्रश्न असा आहे, वैकुंठाला गेले, आले हे मान्य, पण गेलेलं सुद्धा मान्य केलं पाहिजे. प्रयाण काळे देवे विमान पाठविली, कळीच्या काळा माझी. बर कधी गेले? आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग. आता अंडरलाईन करा, वैकुंठा श्रीरंग बोलावे तो, म्हणजे तुकाराम महाराज गेले. पण काही लोक म्हणले आले का हो? बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा. तुकाराम महाराज वैकुंठाला जाताना भागीरथीला शब्द दिला होता, तुझ्या हातच्या सेवाया खाईल मुलीला. पण तुकाराम महाराज सेवाया न खाता गेले आणि भागीरथीला कळालं. भागीरथी सांगते, बाबा तुम्ही मला वचन दिलंय, तुझ्या हातच्या सेवाया खाईल, जोपर्यंत माझे बाबा वैकुंठाहून येणार नाही तोपर्यंत मी सेवाया खाणार नाही, म्हणजे अन्नाचा कण खाणार नाही. भागीरथीनं अनुष्ठान मांडलं. तुकोबाराय वैकुंठात गेले आणि डोळे झाकले. पहिला डोळ्यासमोर जर चित्र कोणाचं उभं राहिलं असेल तर ते भागीरथीचं राहिलं. भागीरथी ही तुकाराम महाराजाची मुलगी आहे. जरी तुकाराम महाराजांनी जनधन तन तृणाप्रमाण मानलं असेल तरी तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर जर तुकोबाराला आठवण कोणाची आली असेल तर ते स्वतःच्या मुलीची आली. म्हणजे मुलीवर इतका जीव असणारा बाप या भारत देशात जर पहिला कोण असेल तर ते आमचे तुकाराम महाराज आहे. ऐका, जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, पण स्वतःच्या मुलीकरता तुकाराम महाराज वैकुंठाहून आले. भागीरथीच्या समोर उभे राहतात आणि सांगतात, भागे मी तुझ्याकरता आलो, सेवाया कर. भागीरथीनं सेवाया केल्या, पण दूध आणण्याकरता भागीरथी निघाली, कोणी दूध देणार नाही. तुकोबारांनी स्वतःच्या लेकीकरता दगडाच्या नंदीला स्पर्श केला आणि दगडाच्या नंदीचं दूध काढलं. आता ऐका, वैकुंठाहून सेवाया खाण्याकरता परत येणारा बाप लेकी करता आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज, आणि वैकुंठाहून परत आल्यानंतर लेकीच्या प्रेमाकरता दगडाच्या नंदीला स्पर्श करून दूध काढणारा बाप याच भारत देशात आहे. इतकं प्रेम लेकीवर करणारा बाप सोडून जगात दुसरा कोणी बाप सापडू शकत नाही. पण माझं मत आहे, मग तुकाराम महाराज वैकुंठाहून भागीरथी करता आली, एक पुरावा दिला. दुसरा पुरावा संताजी महाराज जगनाडे सुदुमऱ्याला. महाराजांची सगळी अभंग लिहिली ना, पण काय ठरलं होतं, जो अगोदर जाईल त्यानं मुठमाती द्यायला दुसऱ्याला यायचं. पण झाला असं, तुकाराम महाराज अगोदर गेले आणि संताजी महाराज थोड्या काळानं गेले, म्हणजे काही वर्ष राहिले. काही वर्षानंतर संताजी महाराजांचं देह अवसान झालं. पूर्वीच्या काळामध्ये पेटवत नव्हते, पुरवायचे. मोठं खड्डं खोदलं आणि संताजी महाराजांचा देह ठेवला आणि सगळ्या जणांना माती लोटली, पण मुख काही खाली जात नाही. दुपारपासून संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत लोक माती टाकत होते, पण मुख काही खाली गेलं नाही. शेवटी दिवस मावळला, लोक घरी निघून गेले, पण घरच्यांना जाता येत नाही, थांबले. आणि घरच्यांनी सर्वांनी तुकोबारायला फक्त विनंती केली, म्हटले महाराज तुमचे निश्चिम भक्त होते, जर तुम्ही काही वचन दिलं असेल तर या. जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठाहून आले आणि चिमूटभर फक्त मुठभर माती घेतली आणि संताजी महाराजांच्या मुखावर टाकली. जशी माती टाकली तसं मुख अलगद गेलं. म्हणजे वैकुंठाहून येऊन संताजी महाराजांना समाधी जर कोणी दिली असेल तर ती तुकोबाराने दिली. दुसरा पुरावा. आणि तिसरा पुरावा निळोबाराय करता, म्हणजे इथे पारनेर आपल्या राळे पिंपळनेरला निळोबाराय करता तुकोबाराय वैकुंठाहून आले. हे तीन पुरावे आहेत. म्हणजे वैकुंठाला गेले आणि आले, पण कशा करता? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे, धाडू संताचे मार्ग, आडराणी भरले जग, उचेष्टाचा भाग शेष उरला तो शेव, अर्थ लोपले पुराणे, नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभे म्हणे. पण वैकुंठाहून येऊन लोक म्हटले महाराज तुम्ही आम्हाला सांगू लागलात या मार्गाला जाऊ नका त्या मार्गाला जा, पण सांगताना तुम्ही काय सांगत होता? तुकोबाराय म्हटले लटके वचन नाही देह उदासीन, आम्ही जे सांगितलं ते लटकं नाही. म्हणले कसं आहे, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, हे वर्तमान खोटे, आणि जे बोललो ते खरं आहे. मग कसं बोलतात? शेवटच्या चरणात त्याचं वर्णन.
मधुरावाली मोठी, आवाज कमी करा. मधुरावानी मोठी, मधुरावानी मोठी, मधुरावानी मोठी, मधुरावानी मोठी,
मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी,
मधुरावानी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी.
मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी.
तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
तुका म्हणे हे तुका म्हणे वाव पोटी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
आले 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 जरी जा वैकुंठी रे.
आले दर्जा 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 वैकुंठ आले घर जा आले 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 वा आले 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 वा आले आले
मधुरावाणी ओटी तुका म्हणे वा पोटी. इथे मधुर शब्दाचा अर्थ गोड आहे आणि पोट शब्दाचा अर्थ हृदय आहे. ज्यांच्या हृदयामध्ये गोड असतं त्यांनी किती जरी ठरवलं वेडवाकडं बोलायचं ते येत नाही. ज्ञानोबराची भाषा सांगतो. साचा निमवाळ मेतुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, किंवा बोलू ऐसे बोले जेने बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाची ठाई वाचे विठ्ठल रुखुमाई. नाही जमलं तर हरी बोला भांडता, ते नाही जमलं तर आबोला धरा, पण बोलायचं असेल तर दुसऱ्याचं हित आणि कल्याण होईल असं बोला, नाही तर तसं राहा. हे सांगण्याकरता आलो. ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
हरी ज्ञानेश्वर राज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञान हरी तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम
हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम विठ्ठल जय जय.
हरी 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 जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोले रे खोरे वेडे वाकोडे उतर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हे नाही विचारेला अधिकार मी आपुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका माझ्या ज्ञानेश्वरा रागा पाया पडते करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुकाराम.
तुकाराम तुकाराम पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विश्वसंत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंगबली हनुमान की जय.
सर्वांना रामकृष्ण. सर्वांना विनंती की उठू नका कोणी, अगदी 2 मिनिटात सूचना आहेत.